साहेब, काय सांगणार, देवरी पंचायत समिती अंतर्गत मनरेगाचे कामे झाले होते आणि एडवोकेट भूषण मस्करे यांनी आरोप लावलेला आहे, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, काय सांगणार?
भूषण मस्करे जे आरोप लावले आहेत, मग माझ्या माहितीप्रमाणे या तालुक्यात ॲक्च्युली कामं झालेले आहेत, त्याची एम बी सी सी पण झालेली आहेत आणि यापूर्वी पण चौक त्याची कामाची चौकशी झालेली आहे, पण त्या चौकशीमध्ये काही तथ्य आढळले नाही आहे. पुन्हा त्यांनी जे आरोप लावला आहे, त्यांनी तक्रार दिली आहे माननीय कलेक्टर महोदयाकडे, सी ओ सरांकडे, तर त्या स्तरावरून मग ते चौकशी करतील. पण सध्या ते कामं झालेले आहेत.
चार किलोमीटरचा रस्ता आणि बारा किलोमीटरचे पैसे काढण्यात आलेले आहे आणि दोन एस्टिमेट बनवण्यात आलेले आहे, असा पण आरोप केला आहे, काय सांगणार?
स सदर कामाचं दोन एस्टिमेट तयार करता येतो आपल्याला, की बी डी ओला पंचवीस पंचवीस लाखाचा अधिकार असल्यामुळे ते आपण दोन कामाचे एस्टिमेट तयार करतो. परंतु जे कामं झाले आहेत ते पहिले कामाचे जिओ टॅग होते, दुसऱ्या कामाचे जिओ टॅग होते आणि तिसरी स्टेज जिओ टॅग होते. त्यामुळे याचं काम झालं नाही किंवा काम अधुरं आहे असं म्हणता येणार नाही, काम पूर्ण झालेलं आहे.
एक आरोप आणखी केलेला आहे की अनिल दसाराम बिसेन यांचे नावावर बिल काढण्यात आलेले आहे आणि आता सध्याच्या घडीला अनिल दसाराम बिसेन हे सभापती आहेत, काय सांगणार त्याच्यावर?
ग्रामपंचायत हे स्वतंत्र संस्था आहे आणि ते ई टेंडरिंग करते. या ई टेंडरिंगमध्ये ज्याचा दर कमी होतो ते दर फायनल करतात ग्रामपंचायत. त्यामुळे कोणाच्या नावानं टेंडर आहे हे सांगता येणार नाही, पण ज्याचा दर कमी आहे त्याच्या नावानं ते टेंडर तयार होतं.
जे आरोप लावलेले आहेत ते आपण खंडन करतात का?
जे आरोप त्यांनी लावला आहे मी खंडन करत नाही, ते मुद्दा चौकशीमध्ये आहे. चौकशी अहवाल जेव्हा येईल तेव्हा आपण ते पाहू.
देवरी पंचायत समिती अंतर्गत मनरेगाचे काम झाले होते आणि एडवोकेट भूषण मस्करे यांनी आरोप लावलेले आहेत की खूप मोठा भ्रष्टाचार झाला, काय सांगणार?
पहा, हे आरोप आणि भ्रष्टाचार मला वाटते जेव्हापासून दोन हजार बावीसपासून मी ह्या पदावर इथं बसलेला आहे तेव्हा मागच्या वेळेला अजून तक्रारी झालेल्या होत्या आणि त्या तक्रारीमध्ये पण अनिल पाटील साहेब जेव्हा सी ओ होते त्यावेळेला पण तपासणी झाली आणि तपासणी अंती जेवढे काही जे ब भ्रष्टाचार जे रस्ते तपासणी ते अहवालामध्ये दिसलाच असता, ते सर्व आरोप सर्व मागच्या वेळेसही फेटाळण्यात आले. आणि आता जे ॲडव्होकेट भूष भूषण मस्करे जे आरोप करत आहेत त्या आरोपामध्ये ते मागे त्यांनी बोलले होते तीनशे कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. मग जर तीनशे कोटीचा जर भ्रष्टाचार झालेला आहे तर मग आता आमची जे आता दोन हजार एकवीसपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत एकशे पाच कोटीची बिलिंग पेंडिंग का म्हणून आहे, म्हणजे तेवढीच बिलं का म्हणून निघाली निघालेली आहेत? जर भ्रष्टाचार तीनशे कोटीचा झाला मग एकशे कोटी पाच कोटीच का म्हणून कामं झाली, ह्याला पण काही आहे का नाही कारण?
त्यांना एक आरोप केलेला आहे की मुल्ला ग्रामपंचायत अंतर्गत एक रोड बनवण्यात आलेला आहे, खडीकरण चार किलोमीटरचा होता तर बारा किलोमीटरचा पैसा काढण्यात आलेला आहे आणि सिटी वर्क दोन दोन एस्टिमेट तयार करण्यात आले आहेत तिथं.
पहा, आपल्या इथं जे कामं होतात ते कामाची <coughs> First geo tagging, second geo tagging, third geo geo tagging, fourth geo tagging अशा प्रकारच्या चार जिओ टॅकिंग होतात आणि प्रत्येक कामाच्या स्तरावर काम कितपत झालेलं आहे त्या जिओ टॅकिंगच्या फोटोमध्ये पण आढळतो. एवढंच नाही तर त्याच्यामध्ये सर्वात पूर्वी जेव्हा बिलिंग सादर होतो तेव्हा सरपंच ग्रामसेवकाची सही असतो, त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर आमचा जो सहाय्यक तांत्रिक अधिकारी आहे त्याच्या सही असतो, पालक तांत्रिक, त्याच्यानंतर सहाय्यक अजून असतात, त्याच्यानंतर सहाय्यक कार्यक्रम अधिकारीच्या नंतर मग व्हिडिओ सही करतात. अशा प्रकारे एकाच यंत्रणेतून नाही तर जवळपास पाच ते सहा स्टेपमधून ते बिलिंग फाईल जातो आणि एम बी रेकॉर्ड होतो. तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार ते जे म्हणतात ते चारच किलोमीटर फक्त झालेलं आहे बारा किलोमीटरचा, तर तपासणी होणारच आहे कामांची आणि तपासणी अंती जे ठरणार आहे ते जर चुकीचं असेल आणि भ्रष्टाचार खरोखर झाला असेल तर आरोपी जो पण असेल त्याला त्याची सजा मिळणारच आहे.
ते म्हणाले आहे की अनिल दसाराम बिसे यांच्या नावावर बिल काढण्यात आलेले आहे ग्रामपंचायतकडून, तर आपण अनिल बी दसाराम बिसे आपण सभापती आहेत, काय सांगणार?
पहा, माझं जी एस टी नंबर जे माझं मटेरियल सप्लायचं जे काम होतं ते दोन हजार चौदापासून आहे. माझा जी एस टी नंबर तुम्ही पाहू शकता मी केव्हापासून मटेरियल सप्लायचं काम करत आहे आणि मटेरियल सप्लायचं काम हा दोन हजार चौदापासून मी करत आहे. तर माझी एखादी दुकान असेल मटेरियल सप्लायची, तर मी जर समजा पंचायत समिती सदस्य झालो किंवा उपसभापती होतो, त्याच्यानंतर सभापती झालो, तर मी का मग आपली दुकान बंद करावी का? तरी पण मी जिथं जिथं कंत्राट होते आमचे, जेव्हापासून सभापती झालो तेव्हापासून तर माझी कुठंच बिलिंग नाही, मी मटेरियल सप्लाय केलेला नाही. परंतु याच्यापूर्वी जो मटेरियल सप्लाय करत होतो, आपली दुकानच होती, तर माझ्या दुकानात जर कोणाला स्वस्त जर एखाद्या ग्रामपंचायतीला माल मिळत असेल तर तो माझ्या दुकानातून घेणार ना. आणि हा सर्व ऑनलाईन टेंडर असते, याच्यामध्ये असं नाही ज्याचा दर कमी असतो त्यालाच त्याच्या निविदा मिळते, त्याचा टेंडर मिळतो.
पंचायत समितीवर आरोप केलेला आहे ॲडव्होकेटनं, तर आपण याचं खंडन करतात का?
मी सर्व <coughs> आरोप हे फेटाळून लावतो. माझी पंचायत समितीमध्ये असा काही प्रकारचे घडलेले नाही. ते तर हे म्हणतात की गोठ्याला सुद्धा गोठ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे, विहिरीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, नाडेपमध्ये, सोसखड्यामध्ये. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आतापर्यंत वैयक्तिक कामामध्ये जेवढे काही बिलिंग होते तो डायरेक्ट त्या लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे जातात. वैयक्तिक लाभामध्ये जर वैयक्तिक लाभामध्ये डायरेक्ट खात्यावर पैसे जातात तर भ्रष्टाचार कुठून होणार? सर्वात पहिला विषय. आणि राहिली गोष्ट सार्वजनिक कामांची, तर सार्वजनिक कामे जागेवर आहेत, त्या गावच्या लोकांची तक्रार व्हायला पाहिजेत ना. तर हे ॲडव्होकेट जे मस्करे आहेत त्यांनी एकट्याचीच तक्रार का म्हणून आहे? त्या एखाद्या गावची मिटिंग बस बसायला पाहिजेत, गावची बॉडी आहे ग्रामपंचायत बॉडी, त्यांच्या तक्रारी का म्हणून नाही आहेत? म्हणजे गावच्या लोकांना त्रास नाही आहे ना, त्रास यांना व्यक्तिगत का म्हणून आहे? याचा अर्थ काय आहे ह्या सर्वांना कळतो.
विशिष्ट करून गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या देवरी पंचायत समिती अंतर्गत जी पंचावन्न ग्रामपंचायत, त्या पंचावन्न ग्रामपंचायतमध्ये क्रमशः आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस ते निरंतर आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीसपर्यंत खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मी फक्त या विषयावर आरोप लावलेला नसून दस्तऐवजांच्या आधारे या जिल्ह्याचे कलेक्टर व या जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे सी ओ तस त्याचप्रकारे या विभागाचे विभागीय आयुक्त व मनरेगाचे आयुक्त यांना लेखी स्वरूपात तक्रार केलेली आहे आणि झालेल्या भ्रष्टाचाराची जाणीव करून दिलेली आहे. त्याच पद्धतीने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस व Maharashtra चे मनरेगाचे मंत्री आदरणीय भरत गोगावले साहेब यांनासुद्धा लेखी स्वरूपात मी या विषयावर तक्रार केलेली आहे. ती तक्रार त्यांना प्राप्त झालेली आहे. अपेक्षित आहे की लवकरात लवकर या विषयावर चौकशी होऊन कारवाई होईल. या समिती देवरी अंतर्गत येणाऱ्या एकूण ग्रामपंचायत जे आहेत त्या सगळ्या ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. परंतु मी आज बोलताना या विषयावर आपल्याला सांगेल की विशिष्ट करून ग्रामपंचायत मुल्ला अंतर्गत येणाऱ्या एका चार किलोमीटरच्या रस्त्याच्या म्हणजे चार किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर बारा किलोमीटरचे इस्टिमेट तयार करून शासनाला जवळजवळ अडीच ते पावणे तीन कोटी रुपयाचा चुना लावण्यात आलेला आहे.
अ, या ठिकाणी काम करण्यात आले तर एस्टिमेट किती निघाले आहे तिथे?
या चार किलोमीटरच्या लांबीच्या रस्त्यावर जवळजवळ आपण बघा एक बारा इस्टिमेट तयार करण्यात आले आणि ह्या बारा इस्टिमेटमध्ये बारा किलोमीटर खडीकरण व बारा पाईप पुलियाचा कॉस्ट दाखवून हा इस्टिमेट तयार करण्यात आला, जेव्हा की रस्त्याची लांबी चार किलोमीटर आहे आणि चार किलोमीटरच्या लांबीच्या रस्त्यावर बारा किलोमीटरचं खडीकरण आणि बारा पाईप पुलिया कसे करण्यात आले हा मोठा प्रश्न प्रशासनासमोर आहे.
जवळपास किती रुपयाचं अ, हे काम आहे?
पूर्ण संपूर्ण ग्रामपंचायतामध्ये जर या कामाचा म्हणजे मूल्यांकन करण्यात आला तर ह्या कोट्यावधीमध्ये जाणार आहे, परंतु विशिष्ट हा एका रस्त्यावरच्या कामाचं मूल्यांकन केला तर जवळजवळ पावणे तीन कोटी रुपयाचं ह्या कामाचं मूल्यांकन आहे. आणि जर व्य व्यक्तिगत म्हणजे वस्तुस्थिती त्या रस्त्याची बघितली तर चाळीस पन्नास लाखाच्या वरचा काम झालेला मौक्यावर दिसत नाही.
एस्टिमेटमध्ये दिस जसे दिसत आहे ते पाईप पुलिया आणि खडीकरण त्या अ, रोडावर गेले आहे का? आपण बघितलं आहे का तिथं?
मी प्रत्यक्षात मी प्रत्यक्षात त्या रस्त्याची पाहणी केलेली आहे. त्यावर व्हिडिओ करून मी सोशल मीडियावर या अगोदर त्या व्हिडिओज दाखल केलेल्या आहेत. या अशा पद्धतीने जो भ्रष्टाचार झालेला आहे याची जाणीव करून देण्यासाठी माननीय कलेक्टर महोदय, माननीय सी ओ महोदय यांना तो व्हिडिओसुद्धा पाठवलेला आहे आणि मी याच माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार झाला याचा खुलासा करण्याची सुरुवात केलेली होती.
एस्टिमेटमध्ये जिथे पाईप पुलिया ते दाखवण्यात आली आहे तिथे पाईप पुलिया आहे का तिथं?
मौके बारा इस्टिमेटमध्ये बारा पाईप पुलिया दाखवण्यात आले, पण ॲक्च्युली त्या रस्त्यावर फक्त आठ पाईप पुलिया तयार करण्यात आलेले आहेत आणि चार किलोमीटरच्या खडीकरणावर उरलेले आठ किलोमीटरचे खडीकरण कुठे करण्यात आले हे तर मला रस्त्यावर कुठेच आढळले नाही.
अ, आपण काय मागणी आहे आपली?
ह्या संपूर्ण इस्टिमेटमध्ये खूप गैरकायदेशीर गोष्टी झालेल्या आहेत. पंचायत समितीच्या पदस्थ राजकारणी व्यक्तीला ह्या संपूर्ण इस्टिमेटप्रमाणे साहित्य पुरवठ्याचे आदेश देण्यात आले व पदस्थ व्यक्तीचे जी एस टीचे बिलं लावून त्यांना त्या मूल्यांकनाच्या बिलाची भरपाई करण्यात आली. हे खूप गैरकायदेशीर गोष्ट आहे. याच आणि यानंतर गैरकायदेशीर गोष्ट तर आहेच आहे, परंतु खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ह्या भ्रष्टाचारामध्ये पंचायत समिती स्तरापासून तर ग्रामपंचायत स्तरावरचे सगळे कर्मचारी व अधिकारी जबाबदार आहेत. कारण की एवढा मोठा इस्टिमेट कसा तयार झाला, त्याला प्रशासनिक मान्यता कशा पद्धतीने देण्यात आली, त्याला तांत्रिक मान्यता कशा पद्धतीने देण्यात आली आणि जी व्यव म्हणजे जो काम मौक्यावर उपस्थित नाही त्याचे बिलं मंजूर कशी करण्यात आली, हा मोठा प्रश्न आहे. मी कोणत्याही व्यक्तिगत व्यक्तीचं नाव घेणार नाही, परंतु इस्टिमेटमध्ये ए डी बी ट्रेडर्सच्या नावाने बिलं काढण्यात आलेले आहेत आणि आपण बघा, या बिलांमध्ये ए डी बी ट्रेडर्सचे जे प्रोप्रायटर आणि मालकचं नाव जे आहे ते अनिल कुमार दसाराम बिसेन असं दाखवण्यात आलेलं आहे. हा चौकशीचा विषय आहे की एक पदस्थ राजकारणी व्यक्तीच्या नावाने कंत्राट कसं देण्यात आला व एक पदस्थ राजकारणी व्यक्तीच्या नावाने पैशाची देवाणघेवाण कशी करण्यात आली, हा चौकशीचा विषय आहे.
अ, देवरी पंचायत समितीमध्ये मनरेगा कामे झाले आहेत आणि त्याच्यावर ॲडव्होकेट भूषण मस्करे आरोप लावलेला आहे, भ्रष्टाचार झाला आहे, काय सांगणार?
खरं म्हणजे याची आपण माहिती घेतलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी या देवरी मतदारसंघाचा नेतृत्व करतो आहे. मला कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाल्याचं जाणवलेला नाही. यदा कदाचित अशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला असेल तर शासन लेवलवरून, अधिकारी वर्गाकडून याची सखोल चौकशी होईल. दूध का दूध आणि पाणी का पाणी. आणि त्याच्यामुळे या चौकशीच्या अनुषंगाने मी स्पष्ट सांगू इच्छितो, आरोप प्रत्यारोपाच्या सध्या जे फैरी सुरू आहे त्याचा कुठेतरी सांगता व्हायला पाहिजे आणि जर खरंच भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची चौकशी व्हायला पाहिजे.